Hello hello. Shri Gajanan Maharaj. सात बाऱ्याचं उदाहरण, सात बाऱ्याचं नव्हे, सात तेरा पंधराचं उदाहरण बुवाने खूप छान पद्धतीनं दिलं. दीपक, ए दीपक, ये जरा नाचता नाचताना तुझा घाम जरा आलाय ना, आता बुवाच्या बाजूला चिपक आणि थोडासा ठिपक. ए दीपक, ठिपक ठिपक असं असं. आणि सर असं काहीतरी होतं, त्यांच्या गुरुजींनी त्यांच्या गुरूंनी कदाचित ते त्यांना शिकवलं असेल. गुरुजींबद्दल सरांबद्दल काय बोलावं आणि कशी ऍक्शन करावी, संस्कार आहेत ते, दुसरं काय बोलणार नाही. शब्द शब्द असे आहेत ना, इधर लगेगा इधर बाण, वेडावाकडं बोलणार नाही दादा. एखाद्या गुरूंबद्दल एखाद्या शिक्षकांबद्दल आपण असा काहीतरी वेगळं केलं ते तोंडाने, असं करू शकतो? आपली आई आपल्याला संस्कार देते, आपले वडील आपल्याला संस्कार देतात. घडशी बंधू, आपली आई आपल्याला संस्कार देते, आपले वडील आपल्याला संस्कार देतात, त्यांच्याबद्दल असं पाक पाक पाकाक करून चालेल का? नाही. ही आपल्या स्वतःच्या गुरूंच्या बद्दलची ही विषमता प्रामुख्याने दिसते. असो.
बुवानी शेवटी ते शुभ मुहूर्त दसरा, शुभ मुहूर्त दसरा, आज आहे शुभ दिन, लुटू आज सोन शाहीर, लुटू आज सोन. क्या बात है, बहुत बढिया बुवा, खूप सुंदर, मला आवडलं गाणं. मी आवडलं तर आवडलं बोलणार, पण काय कट देतोय बघा. दसराला दसरा सजून तू छान. दादा काय लिहिलंय? दसराला दसरा सजून तू छान, अरे आपट्याच ते पान त्याला सोन्याचा मग मान, आपट्याच ते पान त्याला सोन्याचा तो मान, आपट्याच ते पान त्याला सोन्याचा तो मान, आपट्याच ते पान त्याला सोन्याचा तो मान. नंतर बुवानी मास्तर या शब्दावरती भर देऊन गायलं, माझ्या भीमरायावाणी सांगा पुढारी होईल का, अरे भलक तर भलक काहीतरी गायलं, आज याला मी घडवणार या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार. इथे शाहीर यादव बुवा आहेत, त्यानंतर आमचे स्नेही भुवड बुवा या ठिकाणी आहेत. कधी चित्रपटांवरती कुठल्या शाहिराने गाणं गायलं का हो? गायलं? ज्यांना तालुक्यात राहून हे दैवत देव आहे की देवी आहे यातला फरक कळत नाही, सचिन बुवा काय म्हणावं तुमच्या कीर्तीला? काय आता म्हणू तरी काय मी तुम्हाला? देव आणि देवीतला फरक बुवा तुम्हाला जर कळत नसेल, ज्या कार्यक्रमाला येता श्री जिथे वर्णन होतं तिथे काय येतो? पुरुषत्व येतं. स्त्री Shri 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 S H R I I I I घातलं ना आय, हा की मग काय होतं? पुरुष. लक्षात ठेवा. आणि म्हणून अरे गुरुजनाचा तुमचा आवाज दुसऱ्या बारीला फ्यापारला बुवा असं. आणि गुरुजनाचा करा सन्मान, उगाच नका बुवा हो बदनाम.
पाप करून बसणार हो, त्यानं नाही भलं तुमचं होणार हो, जीवन वाया ते जाणार हो. नाही भलं ते होणार हो, जीवन वाया ते जाणार हो. नाही भलं ते होणार हो, जीवन वाया ते जाणार हो. नाही भलं ते होणार हो, जीवन वाया ते जाणार हो. हो हो गुरुजनाचा करा सन्मान, उगाच तुम्ही नका हो बदनाम. पाप करून बसणार हो, त्यानं भलं नाही होणार हो, जीवन वाया ते जाणार हो. त्यानं भलं नाही होणार हो, जीवन वाया ते जाणार हो. त्यानं भलं नाही होणार हो,
जीवन वाया ते जाणार हो. काही भलं नाही होणार हो, जीवन वाया ते जाणार हो.
स्वार्थापायी विद्यार्थ्याच कापणार बोट. बुवा चाल माझी, शिवराय माझे पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. शब्द माझे, गाणं माझं. Indian Idol, Indian Idol, Marathi Indian Idol पहिला. खडसे दादा, मराठी इंडियन आयडल पहिला सागर म्हात्रे, गौरव महाराष्ट्राचा महाविजेता वैभव थोरवे, ज्यांनी चोवीस हजार कलाकारांमध्ये पहिला नंबर ई टीव्ही मराठीवर वारला. आणि एकच राजा इथे जन्माला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. तिघांनी मिळून माझं गाणं ते गायलंय, शिवराय माझे पांडुरंगारी. त्याची चाल बुवानी घेतली. आणि म्हणून म्हणायचं आहे, अरे ठेवू नका शिक्षक असला बोलणार खोट. म्हणजे ती कथा आहे, लक्षात आलं का? एकलव्याचं बोट, स्वार्थापायी विद्यार्थ्याच कापणार बोट. पण त्या गुरुंना सुद्धा काही ना काही चमत्कार किंवा त्यातली द्रुतता त्यांना माहित होती. आणि म्हणून तो शिक्षक काय म्हणतोय, अरे विद्यादाता तोच खरा, त्याचा ठेवान मोल. प्रत्येक आणि प्रत्येक तुमच्या गाण्याला बुवा तोड देणार आहे, आता लक्ष असू द्या, असा उघडा तुघडा जाणार नाही मी. आणि म्हणून म्हणायचं आहे, अग काय सामना करू तुझ्याशी, नार जात तू दुबळी ग. आणि काय सामना करू तुझ्याशी, नार जात तू दुबळी ग. अन पुरुष जातीचा हुकुम ऐकता जाई जिंदगी सगळी ग ग ग ग ग.
काय बोलू तुला, काय सांगू तुला, काय बोलू तुला, काय सांगू तुला.
नको शाहिरा मारू गाच, नारी जातीचा फुकाफुकी. नको शाहिरा मारू गाच, नारी जातीच्या फुकाफुकी. या पुरुष जातीच्या अकले भोवती तुझी बडाई पडेल फिकी. र र र र.
काय बोलू तुला, काय सांगू तुला, काय बोलू तुला, काय सांगू तुला.
मानदंड मी आहे खरा ग, माझ्या भरड खोल गावाचा ए चाटवाली. मानदंड मी आहे खरा ग, माझ्या भरड खोल गावाचा. शक्तीचा तुझ्या तू अग शक्तीचा तुझ्या करून चुरा मी तुरा हा मिरवीन मानाचा. ग ग ग ग.
काय बोलू तुला, काय सांगू तुला, काय बोलू तुला, काय सांगू तुला.
विद्यादाता तोच खरा, त्याचा ठेवान मोल. या अर्धवटा कळणार नाही, विचार ते खोल. या अर्धवटा कळणार नाही, विचार ते खोट. या अर्धवटा खोल, विचार ते खोल.
कळणार अर्धवटा कळणार विचार ते खोल.
शिक्षक गुरु हो, विद्यादाता तोच खरा, त्याचा ठेवा अनमोल. विद्यादाता तोच खरा, त्याचा ठेवा अनमोल. अर्धवटा कळणार नाही, विचार ते खोल. अर्धवटा कळणार नाही, विचार ते खोल.
अर्धवटा कळणार नाही, विचार ते खोल.
बस. शिक्षक कसा असावा?